हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आली मम्मी, वीरा, बाप्पा कुठे आहे? पप्पा, पप्पा हा का? हाय कर का वीरू? हाय म्हणा, मी आले मावशीच्या घरी. म्हण का म्हण, म्हण ना वीरू. वीरू आले आले गेली होती यशकडं आणि अनुकडं. आता परत आजीला ची टाकली. प्रवासाने थकले वाटतं. पुन्हा काय जवळ आहे का मग?
बाई, लय लांब आहे.
पप्पा, कसं वाटलं मग पुन्हा?
एकदम बरं वाटतं, एकदम भारी.
एकदम भारी का? पप्पाला फिरायला असल्यावर मग काय मज्जाच मज्जा.
काय आता थकून गेलोय.
हा ना. इकडं काय साडू साडूंच्या गप्पा चालू आहे.
खाली फोटो पाठव मला खाली.
का हो?
गेले माग त्याचं.
लय सिक्रेट गप्पा चालू आहे इकडे हो.
सिक्रेट नाही करायचं, मार्बलचं चाललंय.
हा का?
त्याचं लय महाग आहे का?
त्याचं लय महाग आहे.
महाग म्हणजे ब्रँडेड विषय थोडी.
ब्रँडेडच इकडं बघितलं.
कोणतं बघितलं?
पण कोणाच्या घराचं चाललंय?
150 रुपयाला.
आत्याच्या.
आत्याच्या.
ते इथं 100.
हा, आत्याचं नवीन घराचं बांधकाम चालू आहे ना. चला आता आहे ना, मम्मी त्यांना पाणी भेटलं का तुम्हाला?
पाणी पिलं बाई आताच.
चल मग चहा ठेवी ते आता पहिलं.
चहा ठेवते, पण तुला असं वाटत हे जाणार आहे बरं का, आम्ही चहा पितच थांबणार आहे आज.
मग अचानक येणार का मग तू आता?
नाही, चहा कर तू, पण तुला वाटत चहा पिऊन मग देते काढून.
हा ना. असं काही नाही, मग आले आले चहा तर करावं लागेल ना.
ते तर आहे, पण तुला असं वाटत चल बाई यांना पटकन चहा कर, यांना जायचं असं, पण आम्ही
हा ना.
तसं काही नाही.
तुला बरं वाटलं असतं तुम्ही जायचं म्हणलं.
तुला आम्ही 8 दिवसांनी इथं हजर आहे.
जायचं असतं तर स्वयंपाक करून ठेवला असता का तुमच्या लेकीने?
हा.
तुला काय मी पाहून आलो, काय जात पत्ता नाही तिथं.
बघून या ना, बघून या ना.
आता जाऊनच आलो तुझं.
कांदे भाजलेले नाही दिसले?
आणि कांदे भाजले, मला तेच विचारायचं होतं काय करू.
कांदे भाजले. मटकी, मटकी.
करून ठेवलं ना.
मटकी.
आज आम्हाला कांद्याची चटणीच करायची होती, पण तुम्ही आले म्हणून कांदे बिंदे भाजले आम्ही.
असं काही नाही.
पण श्रावण महिना आहे बरं का, कशाला नाही तर दुसरं काही.
दुसरं काही मटकी.
पाणी आण दादा.
आम्हाला नाही चालत, आमचे उपवास राहते कडक.
तुम्हाला चालू शकता, आम्हाला नाही चालणार.
नाही बाई, आम्ही नाही.
चल इकडे.
कडक उपवास राहते.
काय एकादशी लागली होती माहिती का?
सू करायची का? चल.
बबडू.
राहू दे पॅन्ट.
चल, सू करायची.
सू करायची का?
काढ की आता पॅन्ट, सू करायची.
हा ना, सांगा ती काय पाहू राहिली, काय पाहू राहिली वीरू?
इथं सगळे जेवू राहिले, जेवायला बसले. वीरा लॉलीपॉप खातीये. मम्मीने बनवले. उचकून दाखव का भाजी.
भाजी नंतर दाखवू. हे मटकीची भाजी केली, श्रावण महिना चालू आहे. मी पाहिलं का? ओके का?
लॉलीपॉप आणू आपण. दीदी जवळ जा, दीदी जवळ जा. लॉलीपॉप घे दीदी कोण दीदीच्या खिशात आहे बघ, दीदीच्या खिशात. वीरू, नॉली कुठे नॉली? अगं बाई, कुठे चालले का वीरू?
सगळ्याच पडायला का?
हा, बाबांनी सगळ्यात करायला का मग?
वाच. आवाज कमी करा हो.
राधे राधे राधे.
आवाज कमी कर थोडा.
वाचा.
वाच ग वीरा. वीराला अभ्यास करती. काय नाव आहे ग वीरू ते? काय हा कर कर. अगो बाई, आता कलेक्टरच होती काय ना पुढच्या वर्षी. अगं बाई,
लय हुशार बाई वीरा, अभ्यास किती करते.
वीरा लयच हुशार आहे, सगळं येतं.
पानं बी पलटते त्या बाई.
पर ही बाई ना UPSC MPSC चा अभ्यास झालाय तिचा आत्ताच. मग जरा लिहायचं का तुला? पेनने लिहायचं? लिहून दाखव.
मग तर आता मला फ्युचर मधला अभ्यास झाला, मग तर आता माझं UPSC double UPSC का पण झाला असं का सगळं
नाव काढ तुझं. वीरा काढ. हा वीरा त्या बाई म्हणती बाई.
हॅलो फ्रेंड्स, वीरान मी चाललो आता गावाला. वीरू गावाला जायचं ना? कॅमेऱ्यात बघ इकडं, वरती वरती, इकडे इकडं. आम्ही चालले गावाला. हाय कर, हाय कर, हाय. वीरू आणि मी चाललोय आता गावाला फिरायला. आम्ही दोघंच चाललोय. का मावशीला घ्यायचं का नाही? चाललो आता आम्ही. वीरू चाललो ना आपण. इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ. वीरू वीरू लय गोड गोड कशा दिसून आयलं रे, लय हुशार आहे. आजी चालली गावाला, वीरू चालली गावाला.
वीरूचे बुट
वीरू, आजी, बाबा चालले गावाला.
नाही.
वीरू इथंच थांबणार आहे आता.
राहिली तर राहू दे एखाद दोन पॅन्ट, काय करू.
मग काय,
झोपून आता रस्त्याने
जप आली ए वेलू.
झोपायला.
चला साडू.
चला मग काय आता
या दिवाळीला.
दिवाळीला डायरेक्ट
काय ठेवा ना का मग तिला वाटत ती येईन.
रक्षाबंधन जवळ आले आता.
तिला वाटत ती येईन.
हा
तुला नाही वाटत. मी मग खाली सांगतो.
ही तर लगेच निघाली.
वीरू कुठे चालली का तू? पोरगी कुठे चालली? मी चाललो बोर मध्ये चाललो, बुड बुड चाललो मी. यायचं का तुला?
आजच कडक कडक ऊन पडलं कसं.
चल बोर जाऊ, चल बोर जाऊ, चल
थांब बाई थांब.
बोर जाऊ, चल चल.
बॅग
हॅलो हॅलो, पडशील पडशील. काय करावं बाईला, पडशील ना का? मागे द्यायचं.
बस बस, तेवढं एकच लावतो
हे काय सुरका आहे? सुरका देईन एक.
चल ताऊ.
लय बायको भाऊ.
ते पालथा पडलं.
बरं घेऊ का मी ते? सगळं तुमचंच आहे, माझं काय.
बंद फक्त वाढून घ्या हळूच.
तेवढंच वाढावं लागेल तरच वाढत असेल.
चाललंय तुमच्या इथून झाडं घेऊन गुलाबाचे, जास्वंद.
हा गुलाब, जास्वंद.
चला.
ते ऊन लागतं ग. आपण चाललोय आता फिरायला. हा फिरायला जायचंय. किती ऊन लागत ग वीरू. वीरू ए वीरू, मी चाललो बोर.
हा ना, आज लय सोन झाला आहे ना वीरू हिला.
आता बस नाही लागणार
धर, चटका बसला गो पिल्लूला. जमा मका चटका बसला.
थांब. नाही का नाही यायचं तुला?
चल ना, बाय बाय कर.
Bye bye.
मग बाई.
Bye bye.
खुश झाली.
नाही विचारे.
फिरायला भेटत ना मग. असं वाटत असं आज कुठं तरी फिरायला चाललंय.
हा.
कुठं चालली वीरू?
आतमध्ये जाऊन मागं ठेवा ते हातात असतील.
लय गोरी गोरी दिसायला लागली का?
काढायचं नाही तर तिकडून ती कार ती वडी थांबा.
संगमनेरला आल्याला गोरी होती कारण. तिला लय सुद्धा होतं.
खालच्या कोपऱ्यात.
हिला इथंच ठेवा आमच्या का.
खाली खेळायचं असेल तिला.
तिला गाडीत जायचंय.
काहीतरी खेळाय बघायचं, उचलायचं असेल काहीतरी.
सारखा बरं.
हो मॅडम आले.
मावशी तिथं आलो येऊन लय आनंद झाला.
हा.
ते
हे टावेल इथे पाय.
काकाला बाय बाय कर.
बाय बाय.
नाही लावा.
दीदी नाही, तिला वाटलं तनु दीदीची.
दीदी घे. दीदी नाही, ती दीदी नाही, शाळेचे कपडे पाहिले ना.
हा, तिला वाटलं तनु दीदीची.
नाही तर ती आहे.
बाय बाय कर. बाय बाय कर.
कोण आहे का विरू ती?
बाय बाय कर.
वीरू कोण आहे का? कोण आहे?
अनु दीदी नाही अगं ती. तिला वाटलं अनु दीदीची काय.
हा, सकाळी पाहिलं ना तिने.
नाही नाही, आणू दीदी ओळखायची तिला.
पण
कसली मग आणि
वीरू चालली. वीरू, ए विडू.
त्या काय तिला पाठी घ्यावा ते अनु तिला सकाळी
तिला वाटलं आणू
हिला नाही.
अशी आहे बाटली आणली का तू पण?
दीदीची.
आय.
हा, तिला
हा, घेतली.
हा आणली. आय पप्पी दे चाल.
ए मी पाण्याची बॉटल घरी ठेवून आलो काय रे?
मावशी जाऊन
आणलीच नाही का?
मी म्हणलो होतो ना ती शनिवारी
ती नाही दुसरी.
ते आणली ती.
भरलेली पाण्याची
मी काय
मोठी का?
मग नाही.
1 लिटरची.
आणू का, घेऊन येऊ का?
हा या घेऊन.
आणा बरं भरलेली.
एकदा बाय कर.
बाय कर, बाय कर, बाय बाय कर.
बाय. मी जाऊ का?
बाय.
Bye bye bye
ओ,
मी जाऊ का?
बाय.
एक पाय देती.
पाय
ओ गो, तो लांबूनच देऊ राहिली.
आय मी जाऊ का?
चालेल.
जाऊ.
बाय बाय केला काय रे मावशीला?
मावशी चल चल चल.
हा, केला केला.
जा म्हणती ती मला.
बाय बाय कर कर
हा,
मावशीला कधी येणार रे?
बाय बाय.
Bye bye.
Door लागला नाही का मागचा वडा? हा, या.
बाय.
कधी येणार?
उद्या लगेच.
<laughs>
ते 2 दिवसांनी रक्षाबंधन होतं मग तो पण आता.
2 दिवस आहे रक्षाबंधनच आहे.
आणि पोरांची शाळा.
हे काय हे होते ना
माझीच आता.
त्यांची ड्युटी तिकडे लागली आता गावाला.
<laughs>
तुला गारगावला
नाही.
हा, साकूर साकूर.
आळ्या पाट्याला
जांबूत जांबूत.
कधी येणार आहे बा? आम्ही पिंपरीला जाणार होतो.
हा.
आम्ही जाणार आहे रविवार.
काय?